बहुचर्चित वादग्रस्त I A S अधिकारी पूजा खेडकर प्रकरण सध्या देशभरात गाजत असून वाशिम पोलीस एपीआय श्रीदेवी पाटील यांनी पूजा खेडकर यांची भेट घेऊन आज पुणे पोलिसांच्या वतीने दुसरी नोटीस देत वीस जुलै रोजी पुणे हजर राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्यावर छळाचे आरोप केल्यासंदर्भात पूजा खेडकर यांना उद्या वीस तारखेला पुणे येथे जबाब नोंदवण्यासाठी दुसरी नोटीस देण्यात आली आहे. पूजा खेडकर यांना याआधीही नोटीस देऊन अठरा जुलै रोजी पुणे येथे उपस्थित राहण्यास सांगितलं होतं. मात्र त्या उपस्थित न राहिल्यानंतर दुसरी नोटीस दिल्याची माहिती मिळत आहे. पूजा खेडकर सध्या वाशिम येथील विश्रामगृहावर मुक्कामी असून उद्या जबाब नोंदवण्यासाठी पुण्यात हजर राहणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुणे पोलिसांची गुन्हे शाखा या प्रकरणाचा तपास करीत आहे. याबाबत विश्रामगृह येथे पूजा खेडकर यांची भेट घेणाऱ्या पोलीस उपनिरीक्षक श्रीदेवी पाटील यांना माध्यमांनी माहिती विचारली असता त्यांनी माध्यमांशी बोलणे टाळले.
पूजा खेडकर यांना पुणे पोलिसांनी बोलवलं होतं, मात्र त्या अनुपस्थित राहिल्या, काय सांगाल?
ए, ए, सर.
मॅम, पूजा खेडकर क्या पुणे जाने वाले मॅम?